गणपती बाप्पा मोरया. बाप्पा स्पेशल या सिरीजमध्ये झणझणीत मराठी अस्सल पाटवडी रस्स्याची रेसिपी खास तुमच्यासाठी घेऊन आली आहे. टिप्स सहित मराठी रेसिपीसाठी मला फॉलो करा. जाड बुडाच्या कढईमध्ये एक मोठा चमचा आपण तेल घालूयात. तेल चांगले तापले की त्याच्यामध्ये मोहरीची फोडणी, त्याच्यानंतर लसूण आणि मिरचीची फोडणी देऊयात. हिंग, हळद घालूयात. छान परतून घेऊयात. फोडणीत थोडीशी कोथिंबीर घालूया, चव अतिशय छान लागते. दीड कप पाणी घेतले मी. आता थोडासा ओवा घालूयात त्याच्यामध्ये, चवीनुसार मीठ घालूयात. पाण्याने छान उकळी आली की आपल्याला बेसन, एक कप बेसन घ्यायचंय आणि ते हळूहळू पाण्यामध्ये सोडत जायचंय. एका बाजूने बेसन सोडायचंय आणि दुसऱ्या बाजूने आपल्याला ते हलवत राहायचंय. हे फार महत्त्वाचं आहे, इथे आपल्याला चुकायचं नाही. सतत ढवळत राहण्याली गुठळ्या होणार नाही आणि पीठ सर्व बाजूनी छान शिजते. अशा पद्धतीने पीठ छान ढवळून झाल्यावरती त्याला आपल्याला ह्याला दोन वाफा काढायच्या आहेत. म्हणजे काय करायचं आहे तर आता पीठ सगळं टाकून झाले, त्याला मी रवीने छान असं घुसळून घेणार आहे आणि झाकण ठेवून ह्याला दोन वेळाला वर खाली करत मी शिजून घेणार आहे. तुम्ही बघत असाल मी रवीने दोन वेळा छान असं घुसळून घेतलेलं आहे, ज्याच्यामुळे त्याच्यामध्ये गाठी राहणार नाहीत आणि वडी आपली छान मौसूद छान चवदार होणार आहे. आता तुम्ही पीठ बघत असाल तर थोडं चमकदार दिसतंय आणि अशा पद्धतीने जेव्हा पीठ खाली पडते याचा अर्थ पीठ छान शिजलेलं आहे. आता तेल लावलेल्या ताटामध्ये आपल्याला हे सारण ओतून घ्यायचं आहे आणि छान गरम असतानाच वाटीला तेल लावून असं छान पसरवायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला खूप पटपट करायची आहे, जेणेकरून गरम असतानाच एकसारखा थर लागला जाईल. त्याच्यावर ओलं खोबरं आणि कोथिंबीर घ्यायची आणि मस्त वड्या पाडायच्या. आता जे चिकटलेलं पीठ असतं कढईमध्ये त्याला सगळीकडनं असं खरडून घ्यायचं आहे आणि थोडं गरम पाणी ओतून ठेवायचं. आता ह्याला खमंग फोडणी देऊयात. त्याच्यासाठी काय लागणार आहे साहित्य ते पुढे बघूयात. दाखवलेल्या साहित्याचे आपल्याला ओलं वाटण तयार करून घ्यायचे आहे. नंतर एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घाला, त्याच्यामध्ये जिरी मोहरी याची फोडणी द्या, चिरलेला लसूण आणि कढीपत्ता. नेहमी लसूण हा लालसर रंगावर परतून घ्यायचा म्हणजे चव छान लागते. ह्याच्यामध्ये घाला कांदा मसाला आणि गोडा मसाला आणि आपण करून घेतलेले वाटण यामध्ये घालायचं आहे. वाटण छान लालसर रंगावर एकसारखं परतून घ्यायचं आहे जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही. त्यामध्ये नंतर घालायचं आहे आपण कालवून ठेवलेलं गरम पाणी आणि या चांगल्या रश्श्याला छान उकळी येऊन द्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तयार आहे आपला झणझणीत पाटवडी रस्सा. आवड रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.